अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने मातोश्री राधा कॉलेज ऑफ फार्मसी वीरगावच्या प्राचार्या डॉक्टर पल्लवी फलके कोटकर यांना गौरवण्यात आले आहे. पल्लवी फलके या वीरगाव येथील मातोश्री राधा फार्मसी कॉलेजच्या प्राचार्या असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर उंचवण्याचे व सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडवण्याचे काम करत आहेत. ग्रामीण मुलींचे शिक्षण, आरोग्य व सामाजिक स्तर यावर त्यांचा विशेष भर आहे. कोविड काळात सामाजिक बांधिलकी म्हणून तालुकाभर मोफत मास्क व सॅनिटायझरचे वाटप करून कोरोना जनजागृती केली होती. विद्यार्थ्यांच्या मदतीने विविध उपक्रमातून जसे की रक्तदान शिबिर, ग्रामस्वच्छता अभियान, वृक्षारोपण, मतदान जनजागृती दिवस साजरा करून सामाजिक बांधिलकी जपत असतात. या पुरस्काराबद्दल संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब वाघचौरे, सचिव अनिल रहाणे, सुप्रिया वाघचौरे, गीता रहाणे, श्री बाळासाहेब कोटकर साहेब, सर्व प्राध्यापक व विद्यार्थी वर्गातून अभिनंदन होत आहे.